अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांना आयु, आरोग्य, ऐश्वर आणि सगळे समाधान, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. उद्या आपण हवन किती वाजता घेणार आहे, हवनामध्ये काय काय साहित्य लागणार आहे. खूप जणांना कमळगट्ट्याचे मणी भेटले नाही, खूप जणांना भेटले, मग तुम्ही त्याचं हवन कसं करायचं, स्वाहाकार कधी करायचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत म्हणजे रोज रात्री आपली सेवा चालू आहे 9:30 वाजता सामूहिक सेवा आपण घेतोय. कमलात्मक मंत्र असेल, षोडशी मंत्र असेल, श्रीसुक्त असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, परत सिद्धकुंजिका स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, ह्या सगळ्या सेवा आपण घेतोय. मग आपल्याला हवन करायचंय. आपण उद्या सकाळी बरोबर 8 वाजता आपण हवन चालू करणार आहे, बरोबर 8 वाजता. खूप जण म्हणणार दादा मग सकाळी घ्या, हे घ्या, आपण बरोबर 8 वाजता हवन चालू करणार आहे. सगळ्यांनी तशी तयारी करावी, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. 8 वाजता हवन चालू करण्यापूर्वी काय तयारी करायची, आपण हवनकुंड प्रत्येकाने घ्यावं, छोटं मोठं कोणतंही असेल, पितळी असेल, हवनकुंड प्रत्येकाने घ्यावं. हवनकुंड नसेल टोपल्यामध्ये करा. हवनामध्ये काय काय साहित्य लागेल, खूप जणांना प्रश्न असतो आणि खूप जण हवन करण्यासाठी घाबरतात. हवन म्हणजे खूप मोठी गोष्ट नाहीये, सोपी गोष्ट आहे. हवनाला सगळ्यात पहिले आपल्याला समिधा असतात. समिधा म्हणजे काय, वड, पिंपळ, औदुंबरच्या खाली पडलेल्या ज्या समिधा असतात, काळ्या असतात समिधा, त्या जमा करून आणायच्या. त्या जमा करून आणा. गाईचं शेण असं गौऱ्या असेल, गौऱ्या आणावा. एक गौरी असली, एक दोन गौऱ्या खूप झाल्या. गौऱ्या, कापूर हे ठेवायचं. ह्या गोष्टी आणि धूप असेल, ह्या गोष्टी आपल्याला प्रॉपर लागतात. आपण जेव्हा हवनकुंड हे करणार त्याच्या आजूबाजू रांगोळी करायची छानपैकी. दिवा असेल, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा हे असेल, तूप असेल, शुद्ध तूप. आणि हे केल्यानंतर आपण हवन जेव्हा उद्या 8 वाजता चालू करणार आहोत, हवन करायच्या वेळेस सेवा कोणती घेणार आहे ते पण मी आपल्याला सांगतो. आपण त्याच क्रमाने सेवा घेणार आहोत हे लक्षात ठेवा. सगळ्यात पहिले आपण एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचे तुपाचं, म्हणजे सगळ्यात पहिले आपण जे कमळगट्ट्याचे मणी आहे त्याची पहिले सेवा करणार आहे आपण, लक्षात घ्या. कमळगट्ट्याची मणीची जी अमावस्याची ती जी सेवा आहे, शेवटच्या मण्याची जी सेवा आहे ती सेवा पहिले घेणार आहे आपण. ती सेवा झाल्यानंतर मग हवन. मग त्या सेवेमध्ये आपण काय घेणार आहे, आपण कमलात्मक मंत्राची एक माळ घेणार आहे आणि षोडशी मंत्र 16 वेळा घेणार आहे कमळगट्ट्याच्या मणीवर. त्या दिवसाची आपली सेवा होऊन जाईल, म्हणजे अमावस्येची उद्याची सेवा त्या मण्यावर होऊन जाईल. ते झाल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ तुपाचं हवन घेणार आहे. एक माळ महाराजांची एक माळ, नवार्ण मंत्र एक माळ, काही प्रॉब्लेम नाही. नवार्ण मंत्राची पण देवीची सेवा होईल आपली. नवार्ण मंत्र एक माळ, परत आपण कमलात्मक मंत्र आहे त्याची एक माळ, षोडशी मंत्र 16 वेळा, श्री सुक्ताचं हवन, श्री सुक्त व्यंकटेश स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र, एवढी सेवा आपण घेणार आहोत. याला अर्धा तास कमीत कमी लागतो ह्या सेवेला. आता जे मणी आपण तुपामध्ये भिजून ठेवलेले असेल, बाकीचे कमळगट्ट्याचे मणी तुपामध्ये भिजून ठेवलेले असेल, ते उद्या जेव्हा आपण कमलात्मक मंत्र घेणार आहे तेव्हा ते स्वाहाकार करायचे. तेव्हा कधी कधी स्वाहाकार करायचे ते तसं मी आपल्याला सांगणार. हवन करताना काय काय काळजी घ्यायची. हवन करताना आपल्या घराच्या आजूबाजू किंवा घरामध्ये गोमित्र शिंपडा जास्त, पिवळ्या मोरी गोमित्र शिंपडायचं काल भैरवाष्टक म्हणून. हवन ज्या जागी करायचंय तिथे गोमित्र शिंपडा, तर रांगोळी काढायची. हवनाला सगळ्यात पहिले गंधाक्षता फुल व्हायचं, हवनाची पूजा करायची आणि पूजा केल्यानंतर मग हवन आहे ते सुरू करणार आहे. सगळ्यात पहिले त्या मण्यावर आपण ती सेवा घेणार आहे त्या दिवसाची. फक्त कमलात्मक मंत्र एक माळ आणि षोडशी मंत्र हे घेणार आहे. त्याच्यानंतर बाकी ह्या सगळ्या सेवा आपण घेणार आहोत. ही सेवा लाईव्ह होणार आहे. सकाळी 8 वाजता लाईव्ह सेवा चालू होईल. प्रत्येकाने सेवेला यावं. मग खूप जण म्हणतात आता काही काही ठिकाणी 23 तारखेपर्यंत आहे, मग आम्ही कधी करायचं हवन? हे बघा, 23 तारखेपर्यंत तुम्ही वर्षभर सेवा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याला. कमलात्मक मंत्र असा आहे तो लक्ष्मींचा मंत्र आहे. षोडशी मंत्र असा आहे तो लक्ष्मींचा मंत्र आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी मंत्र आहे. मी म्हणतो 23 तारखेपर्यंत नाही, तुम्ही वर्षभर जप केलं काही प्रॉब्लेम नाही त्याला. पण अष्टमी ते अमावस्या ही सेवा आहे. कोणतीही सेवेचा हवनाने आपण त्याची पूर्ण आहुती करत असतो, सांगता करत असतो. मग त्या सेवेची सांगता आहे ती हवनाने होईल. सकाळी आपण 8 वाजता बरोबर सेवेला चालू करणार आहोत. सेवा करताना आपलं आसन आपलं पाहिजे, आपली जपमाळ पाहिजे आणि प्रत्येकाने हवन करावं.
खूप जण म्हणणार सकाळी उद्या लक्ष्मीपूजन संध्याकाळी आहे, बरोबर? आपल्या सकाळीच हवन होऊन जातं, दिवसभर तुम्ही मोकळे, दिवसभर काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला. सकाळी हवन करून घ्यायचं, आपण मोकळे होऊन जातो. आणि सेवा ही सकाळी सेवा केली ना आपल्याला मनामध्ये प्रसन्न निर्माण होते. संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजन सगळेजण करणार आहोत. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर पण उद्या रात्री 10 वाजता लक्ष्मीपूजन विशेष सेवा आपण रात्री 10 वाजता घेणार आहोत. म्हणजे सगळ्यांचे फटाके ह्या सगळ्या गोष्टी होतील. 10 वाजता आरामशीर आपण सगळी सेवा करणार आहोत. ह्या पद्धतीने आपण जी सेवा आहे त्या सेवेला प्रत्येकाने यावं. मी कमेंटमध्ये एक लिंक देईन, त्या ग्रुपला सगळ्यांनी जॉईन व्हा, त्या ग्रुपला सगळ्यांनी जॉईन व्हा. मग त्याच्याने काय होईल, तुम्हाला नवीन अपडेट भेटतील. आणि उद्या बरोबर ठीक 8 वाजता हवन चालू होणार आहे. हवनाला प्रत्येकाने यावं. हवनाचं साहित्य काही जास्त काही लागत नाही, एक गौरी, तूप, समिधा, बस. आपण आणि ते जे कमळगट्ट्याचे मणी आहे त्याचा स्वाहाकार करणार आहे, ते ठेवायचे नाहीये. 16 मणी 18 मणी जे काही असेल ते सगळे मणी आपण करायचे. खूप जणांना मणी भेटले नाही, खूप जण म्हटले तर आता भेटलेच नाही आम्हाला मणी. नाही भेटले ठीक आहे, कोणाला आज भेटले उद्या भेटले, कोणी एक दिवस सेवा केली, कोणी 2 दिवस केली, कोणी केली नाही. ज्यांनी केली पण नसेल तरी पण त्यांनी हवनाची सेवा करायला पाहिजे. हवनाची सेवा करा, तुम्हाला या 8 दिवसाच्या सेवेचं फळ तुम्हाला भेटून जाईल. पण काय करणार आता, सेवाच नाही तुमच्याकडून नाही झाली बाबा, तुमचं खूपच काम आहे, मग सेवा नाही झाली, काय करायचं त्या मण्याचं? तो बॉक्स नुसतं कपाटावर ठेवून फायदा नाही ना, किंवा जे मणी आणले असेल ते नुसते डब्यामध्ये ठेवून फायदा नाहीये, तसं हवन करावं लागेल. म्हणून कोणाला या 8 दिवसात सेवा करणं नाही जमलं त्यांनी आज करा किंवा उद्या हवन आहे ते प्रत्येकाने करावं. आपण सामूहिक हवन घेणार आहोत. या सामूहिक हवनाला प्रत्येकाने यावं, कारण की एकटं माणूस हवन करू शकतं, पण सामूहिक मध्ये अजून सेवा होती. आपण ऍडिशनल आपण व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, नवार्ण मंत्र असेल, ही सगळी सेवा आपण घेणार आहोत. आणि हवन म्हणजे हवन आपण छानपैकी हवन घेणार आहोत, शांततेत हवन घेणार आहोत. काळजी करू नका. घरामध्ये जे निगेटिव्ह वातावरण आहे, घरामध्ये जे वास्तुदोष असतील, काही गोष्टी असेल, त्याचा जो काम आहे आपल्याला कोणताही त्रास काही होणार नाही, लक्षात ठेवा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.